हॅलो फ्रेंड्स, आज मी करणार अनबॉक्सिंग. हे आहे काय ती गंमत आहे.
हम्म मानसीसाठी नवीन खेळणी आणलेली आहे.
हा, चला कापून दाखवू.
आता आपण अनबॉक्सिंग करू त्याचं.
आता आपण याचं अनबॉक्सिंग करू.
काढता येते का मानसीला कात्रीनं?
ए ते ते थोडं एकूण कापायचं असते.
बघा मानसीची गंमत.
येस.
अरे जमलं जमलं.
हो, निघाले.
बघू बरं मानसी कशी करते अनबॉक्सिंग.
हे आहे माझं गिफ्ट.
आहा, कसे कलर्स दिसत आहेत ना ह्या, रेनबो कलर बरोबर.
हा लेंबू आहे. ओ, हे कसं आहे? इथून इथून निघाले. ओ हा, दाखवू हे काय?
चमकतायत कलर्स हे,
थांब, मला काठीने कापावं लागते. तसं पण मला पाहिजेच होते गिफ्ट.
हो ना?
आम्ही दुकानातून आणले, माझ्या मामीने घेऊन दिले.
येस.
दादाला केकची किट आणले आणि ना मला नाही
हा, एक दादासाठी खेळणी आणि एक मानसीसाठी खेळणी आणली हो ना?
बघा तर तुम्ही काय आणले माझ्या.
ते नको कापू आता, हे काढा, हे काढा आता.
हा,
हम्म, आता कात्रीची गरज नाही. इथून काढ बाळ.
कुठून
थांब, मी मदत करू का?
नाही मग जमते.
जमते?
हम्म. निघालं माझ्या हाती.
यस. जास्त फाडाफाडी न करता केलं व्यवस्थित ते.
हा, हे काय ते सांगू.
आहा, काय आहे दाखवा आम्हाला, काय आणले?
हे हे कुकर आहे आणि
हम्म हम्म किचन किट, वाव.
हे दाखवू काय आता काय नाही.
तसं नाही काढायचं बा, असं हे हे वरती झाकण आहे ना, हे काढायचं. हे उघड बॉक्स झाकण.
कुठे?
मल्हार दादा आलेला आहे मदत करायला.
काय नाही नाही, थांब थांब थांब
थांब एकच मिनिट थांबा.
वाव.
दे थांब
थांब दादू, आता आता झालं दादूचं काम.
ना.
काय
काळी पेटी हे
काडी पेटी नाहीये हे, फ्रेंच फ्राईज आहेत. फ्रेंच फ्राईज आहेत ना?
येस. आणि हा आणि हे लाट नाही, हे काय
हा, हे पोळपाट लाटणं, हे
हे ना शिजवायचं आणि हे खाऊ घालायचं आणि चाकू, हे गॅस आणि कुकर.
हा हा.
तर चला काढू.
मी मा मी काढायला मदत करू का?
निघाले.
थांब, इकडून थांब मी.
इकडून
निघते का?
निघते निघते निघते.
थांबा,
कात्री प्लीज.
हे घे.
Thank you.
Welcome. हे बघा, ह्याच्यात ना हे कुकर आणि हे गॅस, हे लाटणं. हे बघा दादा काढायला आहे माझा. तसं पण ना हे निघते पण. <laughs> काय असं काढतोय काठी, याला काठीची गरज आहे. आणि याच्यात बघा हे कुकर आहे सगळे, हे फ्रेंच फ्राईज, हे फ्रेंच फ्राईज. माझा दादा काढतोय.
हा
निघाले माझं, निघाले निघाले.
थांबा.
पुली पुपली बुपली, हे क्या हालत है, वो निकल गया.
हो हो,
अरे क्या है, निकाल दिया है. हे बघा फ्रेंड्स, माझे किचन किट मध्ये काय काय आले. चाकू आहे आणि एक खाऊ घालायचंय बेबीला आणि एक करायचंय आणि हा आणि हे ना पोळ्या करायला आहे, काढायला आहे.
चमचे आहेत ना ते भाजीसाठी, भाजी करताना. हम्म, उलट नाही ते.
आणि हे ना
काय ते कुकर नाही बाळा, ते फ्राईंग पॅन आहे भाजी बनवण्यासाठी, करण्यासाठी.
ते कुकर
कढई असते ना, तसं पॅन आहे तो.
आणि हे कुकर आहे, हे लाटणं आहे आणि हे पोळपाट आणि गॅस आणि फ्रेंच फ्राईज आणि कॅरेट आणि लसूण आणि नमा ते काय
हम्म, काय मशरूम आहे भाजी बनवण्यासाठी.
मशरूम आणि ॲपल आणि प्लेट आहे दोन.
हम्म, बरोबर.
आता चला तर आपण खेळू. आधी ना मी दादाला हे देणार आहे फ्रेंच फ्राईज खायला.
फ्रेंच फ्राईज देणार का?
हा दादा हे घे, तोपर्यंत तू ना पोळी बनायसाठी तू ना फ्रेंच फ्राईज खा.
हम्म, पोळी ती बनवते तोपर्यंत फ्रेंच फ्राईज खायला दिले दादाला. आहा, कसे आहेत फ्रेंच फ्राईज?
यम्मी.
अरे एक एक करून खा.
मला खूप भूक लागली, पटकन कर.
पोळी भाजणार कशावर बा?
ए,
<laughs>
हे ना पोळी, हे काय पोळीचा डब्बा.
अ, हा, तो ना पॅन आहे, पॅन मध्ये भाज पोळी. झाकण काढ ना त्याचं. <laughs> तुझ्याकडून कर, म्हणजे गॅसचे बटन तुझ्याजवळ होतील ना ते. हा, शाबाश.
पोळी केली की भाकर केली?
भाकर आणि ना पोळी पण करते मी.
हो का? बर. अरे <laughs> झालं का? हम्म, पोळी भाजली. प्लेटमध्ये काढून ठेवा पोळी. आणि भाजी?
भाजी नाही, मी तूप लावून पण खातो.
हो का?
हा, साधी पण खातो.
बरं, तू पोळी.
हे बघा.
हम्म.
तूप होते.
बघा आमचा दादा किती ऍडजस्ट करतो. मानसीनं भाजी केली नाही, बिचारा तूप लावून खातो पोळीला.
नाही, मी नुसतं पण खाल्ली.
हो ना? <laughs>
मी छान दादा
मला अजून पाहिजे, मला अजून पाहिजे, मला अजून पाहिजे, मला अजून पाहिजे.
आहा, दादाला खूप आवडली मानसीच्या हातची पोळी. अजून पाहिजे त्याला.
छान देते.
हे हे बघा, या याच्यावर मी तेल टाकून खाल्ली.
<laughs> वा वा.
आले गॅस बंद करते.
तू आधी इथं ठेवलंस ना, मग मी इथं ठेवले.
आले गॅस तसाच आहे ना, बंद करते, नाहीतर हे तसंच चालू राहील.
अरे मला पोळी कर.
काय करते ना, गॅस बंद करू दे ना. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.